नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर आज आपण आलेलो आहोत सातारा जिल्हा. तर मित्रांनो, आल्याचं माहेरघर असलेलं आपले जे महाराष्ट्रामध्ये ओळख आहे साताऱ्याची, तर आपल्या सर्व आलं उत्पादक शेतकऱ्यांना माहीतच आहे. तर आपले इथे जे आले उत्पादक शेतकरी मित्र आहे त्यांना आपण भेटण्यासाठी आलेलो आहोत. तर आपलं गाव आहे जवळजवळ साताऱ्यापासून 15 किलोमीटरवर कनेर धरण आपण इथे आलेलो आहोत आणि 40 किलोमीटर महाबळेश्वर, जे महाबळेश्वरच्या आपण पायथ्याशी आलेलो आहोत. आणि आपण या ठिकाणी जवळजवळ पूर्ण प्लॉट पाहिलेला आहे. एकरभर 1 एकर क्षेत्रामध्ये लागवड केलेली आहे आल्याची आणि आपण ते आलं पाहतोय की किती चांगल्या पद्धतीने आलं जे आहे. आणि आपल्यासोबत आहे जे आल्या क्षेत्राचे जे मालक आहे आपले शेतकरी मित्र संदीप भाऊ जाधव. नमस्कार संदीप भाऊ.
नमस्कार. नमस्कार.
तर आपण आलं वगैरे खूप छान पद्धतीने केलेलं आहे. आपण तुमच्याकडून संपूर्ण माहिती पण जाणून घेतली आणि ती माहिती आमच्या शेतकरी मित्रांना खूप फायदेशीर राहणार आहे की सुरुवातीला आम्ही हे जे प्लॉट पाहिलं तर आपण जर व्हिडिओमध्ये पाहताय इतकी हाईट कमी आहे, पण जर माल जर पाहिला ना मित्रांनो, जवळजवळ 1-1 किलोचं बेड पूर्ण तयार झालेलं आहे. आपण माल सुद्धा पाहू शकतो. आपण या ठिकाणी जर पाहिलं, काड्या बघा किती लांबलेल्या आहे, किती कुड्या लांबलेल्या आहे आणि अजून त्याला खतपाणी चालू आहे. एवढी हाईट कमी असून सुद्धा हा माल किती बनलेला आहे पहा. जवळजवळ 1-1.25 किलोपर्यंत हा बेड जाईल. तर अशा पद्धतीनं कमी वेळेमध्ये तरी पण जे हाईट कमी असण्याचं कारण म्हणजे यावर्षी पाऊस खूप कमी होता मित्रांनो. आता सातारा जिल्हा म्हणल्यानंतर खूप पाऊस असतो, पूर्ण कोकण पट्टा येतो, सह्याद्री पर्वतरांगा येते, आपण तरी यावर्षी पर्जन्यमान खूप कमी असल्यामुळं तर याची जी आल्याची वाढ आहे कमी झालेली आहे. यावर्षी काय असतं, आपण खतपाणी वगैरे भरपूर सोडतो तरी पण वातावरणावर सगळे पिकाचं उत्पादन हे अवलंबून असतं. तरी पण कमी हाईट असून तर याचा माल जो आहे मालामध्ये कोणताही फरक हा पडलेला नाही आहे. तर संदीप भाऊ, खरंच तुम्ही चांगल्या पद्धतीने माल बनलेला आहे. तर याची लागवड किती तारखेला केली, आल्यामध्ये तुम्ही कोणकोणते खतं सोडतात, उत्पादन कसं घेता, याची माहिती आमच्या शेतकरी मित्रांना द्या.
नमस्कार. आपण आल्याची लागवड साधारणतः 15 मेच्या नंतर केली जाते आणि क्लायमेट बघून, वातावरण बघून हे 25 मेच्या दरम्यानपर्यंत. आता ही लागवड आपण 18 ते 19 मेच्या दरम्यान केलेली आहे. 18 ते 19 मेला लागवड केल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये सुरुवातीला स्प्रिंकलरचा वापर करून पाणी दिलं, पूर्ण क्षेत्र थंड करून घेतलं, कारण की टेम्परेचरचं प्रमाण जास्त असतं. तर टेम्परेचरवर एकाच टायमिंगला आपण कमी करण्यासाठी स्प्रिंकलरचा वापर केला जातो. त्याच्यानंतर शेणखताचं प्रमाण, शेणखत, कोंबडी खत याचं प्रमाण योग्य प्रमाणात दिलं जातं. साधारणतः 6 ते 8 ट्रेलर शेणखत आणि कोंबडी खत दिलं जातं. आणि त्यानंतर आपण पुढं लागण केली जाते. जी लागण आहे ती 4.5 फुटाच्या बेडने केली जाते.
बरोबर आहे.
4.5 फुटाच्या बेडमधलं अंतर आहे. 2 कुड्यांची लागण केली जाते. एक कुडी साधारणतः 30 ते 35 ग्रॅमच्या आसपास आपण घेतो मोड करताना लागवडीसाठी.
हा, लागवडीसाठी.
चांगल्या बियाण्याची निवड केली जाते.
म्हणजे बियाण्याचं अवेलेबल बघून, म्हणजे तुम्ही जसं आत्ता आमच्याकडे प्लॉट बघायला आलाय ह्याच पिरियडला आम्ही प्लॉट बघतो की कुणाचं बियाणं चांगलं आहे, कारण की एकदा भांडी पडल्यानंतर आपल्याला कळत नाही की कुठं सड झालेली आहे, काय प्रॉब्लेम आहे.
बरोबर आहे. कळत नाही.
जोपर्यंत प्लॉट पूर्ण ग्रीन आहे तोपर्यंतच आपल्याला त्याचं नक्की काय प्रॉब्लेम आहे ते कळून जातो.
हा हा, तोपर्यंत लक्ष.
मग त्या टायमिंगलाच आम्ही बघून घेतो सगळं.
बरोबर.
आणि बियाणं साधारणतः 30 मार्च ते एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात काढलं जातं.
हा
एक महिनाभर बियाणं आम्ही झाकून ठेवतो आणि त्या ह्यानी एक महिना कधी पावसाचं ह्याच्यामुळे लांबलं पुढं झालं तरी 1.5 महिन्याच्या आसपास, पण कमीत कमी 3 आठवडे हे झाकून ठेवलंच जातं.
हा हा
त्याला चांगले डोळे येस तोपर्यंत, डोळे आले की सीड ट्रीटमेंट करून लावलं जातं.
हा हा.
कधी जैविक पण सीड ट्रीटमेंट आपण करतो.
सीड ट्रीटमेंट कोणती करताय तुम्ही?
जर जैविक करायची झाली तर पूर्ण ट्रायको, सुडो, तुमचं ह्युमिक, मायकोरायझा ह्याच्यामध्ये.
हा हा.
आणि जर रासायनिक करायची झाली तर गावचो आणि विटावॅक्स ह्या दोन याची सीड ट्रीटमेंट केली जाते.
अच्छा.
सीड ट्रीटमेंट करताना साधारणतः अर्धा तास आपण कमीत कमी ते भिजवून ठेवतो.
भिजून ठेवते, बरोबर.
आणि भिजवल्यामुळं काय होतं, जरी तुमचं पाणी लांबलं तरी आल्याला म्हणजे टेम्परेचरला दम काढता आलं, म्हणजे लगेच सुकवा घेत नाही, कारण की लई दिवस आधीच त्याला पाणी नसतं त्यामुळं.
हा हा. बरोबर आहे.
आणि लागण करताना खतं टाकली जातात.
बरोबर आहे.
त्याच्यानंतर काही आत्ता सध्याच्या ह्याला आम्ही 1-2 वर्ष झाली की पावसाचं प्रमाण पुढे जास्त असल्यामुळे लागण केल्यानंतर लगेच भरी केल्या जातात, लगेच भर करून घेतली जाते.
हा हा.
नाहीतर साधारणतः एक 2-2 4-4 कोंब आले की आम्ही भर करतो लागवडीचं खतं देऊन.
हम्म.
म्हणजे प्रत्येकाचं खत देण्याचं पद्धत वेगळी आहे, म्हणजे कोण काय देतंय कोण काय देतंय असं नाही.
बरोबर.
मी स्वतः 9-24-24 तुमचं DAP, K-Mag, calcium ही खतं देतो.
हम्म. हा हा. हे सुरुवातीला बेसल डोस घेतलं जातं.
हां, वेसल डोस एक दिला जातो मायक्रोन्युट्रिएंट. आणि
लागवडीचं अंतर किती ठेवलं जातं?
लागवडीचं अंतर साधारणतः एक काय म्हणतात तुम्ही 6 इंचाच्या आसपास. हां, 2 कुड्यांमध्ये, हां 2 कुड्यातलं, हां 4.5 फूट, 4.5 फुटाचा बेड पूर्ण 4.5 फूट.
हा, ते दोन खड्यातील अंतर, दोन कुडीतील अंतर आणि दोन बेडमधले अंतर 4.5 फुटाचं अंतर ठेवतात. बरोबर आहे.
आता माझ्याकडे सिंगल लाईनच ड्रीपची आहे, ISI drip असल्यामुळे सिंगल लाईन टाकली तरी चालतं.
हा. बरोबर आहे.
जर तुमचं ISI नसेल तर तुम्ही बऱ्याचदा दोन ह्याचं म्हणजे नाही का ड्रीप किती टिपकतंय ह्याच्यावर तुम्हाला हे करता येतं.
हा हा. हा हा.
आता हे माझ्या ISI आहे पूर्ण कोठारीचं, त्यामुळं हे माझं सिंगल 1.25 फुटावरचं ड्रीप आहे.
हा. बरोबर आहे.
पाणी भरपूर, म्हणजे कुठेही असं एकसारखं पाणी प्लॉटमध्ये तुम्ही बघितलं तरी एकसारखं प्लॉट दिसणार, सगळीकडे खतं समप्रमाणात.
बरोबर आहे.
250 फूट ड्रीपची रेंज आहे, तरी कुठेही तुम्ही असं म्हणणार नाही की इथं पाणी पडत नाही, सगळं हे केलं जातं.
हा हा. हा हा. बरोबर आहे. बरोबर आहे. ते तर पाहिलंच आम्ही का बेडमध्ये जर पाहिलं तर हाईट जरी कमी दिसते, पण जर पाला जर बाजूला केलं पूर्ण बेडमध्ये मालच माल दिसतो.
मालच
त्यामुळं म्हणजे तुमचं नियोजनच प्लॉट पाहिल्यानंतर दिसून लक्षात येतं की तुमचं नियोजनच खूप चांगल्या पद्धतीने आहे, नियोजन पूर्ण आहे. त्यानंतर आपण वॉटर सोल्युबल खतं वगैरे कोणकोणती सुरुवात करता?
वॉटर सोल्युबलमध्ये जर आपण घेतलं तर स्टार्टर ग्रेडपासूनच आपण वापरतो. 19-19, 12-61 म्हणा, 52-34, 60-20 आहे आपल्याकडे, ज्या नवीन ग्रेड आहेत ICLच्या 60-20, परत तुमचं काय म्हणतात 13-0-45 पण आपण शेवट शेवट वापरतो, पण 0-0-50चा वापर शक्यतो टाळतो की काय होतं तिथपर्यंत वापरायला चान्सच भेटत नाही.
हा हा. शेवटच्या आता. हा हा. हा हा.
पण 13-0-45 वापरतो, तुमचं 60-20 आहे, 55-18 आहे, परत ते याराची आत्ता जी नवीन ग्रेड आहे 11-44-11 ती पण वापरतोय.
हा हा. हा हा. अच्छा. बरोबर.
शक्यतो खतं वापरताना स्टँडर्ड वापरली जातात, म्हणजे ICL असून द्या, यारा असून द्या.
बरोबर. चांगल्या कंपनीचे, चांगल्या क्वालिटीचे दर्जेदार खतं आपले.
हां, आणि ह्याचं व्यवस्थापन कसं एकत्रित केलं जातं, सेंद्रिय, रासायनिक आणि जैविक.
हम्म, हम्म. हा हा.
दर महिन्यातनं एकदा जैविक हे जीवाणू सोडलेच जातात तुमचे.
हा हा. बरोबर, अपटेकसाठी.
हां, आपटेकसाठी जीवाणू दर महिन्याला सोडले जातात, आपटेकचे सोडले जातात, परत तुमचे ह्याचे पण सोडले जातात, ट्रायको, सुडो, बॅसिलस, हे सगळे जीवाणू, जेणेकरून तुमचं बुरशीचं प्रमाण वावरातलं कंट्रोल राहावं.
हा. बरोबर आहे. मगाशी तुम्ही म्हणले की तणनाशकाचा तुमचं वापराबद्दल खूप विरोध आहे, तर त्याचा विरोध का बरं आहे बुवा? तणनाशक कमी तुम्ही वापरतात.
तणनाशकांनी जमिनीची पत खराब होती पूर्ण.
बरोबर आहे.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे मला असं वाटतं की तणनाशक वापरलेला प्लॉट हा निमेटोडला लवकर बळी पडतो, कारण की काही तणनाशक आहेत जे डायरेक्ट मुळीवरच अटॅक करतात, जे मुळीवर अटॅक करतात त्यामुळे पुढच्या पिकाची, म्हणजे जरी तुमचं आता तुम्ही तणनाशक वापरलं, तुम्ही खाली वापरत असला तरी आलं हे जमिनीखालचं पीक आहे, त्याची मुळ्याच सगळ्या मुळ्याच मेन आहेत.
हम्म. अच्छा. हा हा. जमिनीत येतं, बरोबर आहे. हा हा.
आणि 100%तलं 10% का होईना पण तणनाशकाचा तुम्हाला तोटा हा होतोच.
होतोच 100% तोटा होतोच.
हां, असं तुम्ही म्हणू शकत नाही की नाही.
हा.
हां, जर तुमच्याकडे पर्यायच नाही की त्या एखाद्या वेळेस तुम्हाला पर्याय नाही की तुम्ही खुरपणी करू शकत नाही, वापरावं.
हम्म.
पण ते जे तुम्ही आता सांगितलं की तुमच्याकडे शेतकरी 200 ml वापरतो, तर एवढी ज्याची गरज नाही.
हम्म, हम्म. हा हा. बरोबर आहे.
लईत लई 70-80 ml पर्यंत ठीक आहे, ह्याच्यावरती नाही वापर.
भरपूर झालं. बरोबर आहे.
मी पण स्वतः वापरत होतो 150-200 ml ग्लायसिल, पण गेल्या 3-4 वर्षात मी ते पूर्णपणे कमी केले.
बरोबर आहे. कमी केलं.
एकतर तण कमी असतानाच ते मारायचं, त्यामुळे तुम्ही 30-40 ml 50 ml जरी मारलं तरी ते लगेच कंट्रोल राहतं.
बरोबर आहे. हा, तरी चांगलं आहे. म्हणजे पाहिजे त्याचा जो इफेक्ट आहे, साईड इफेक्ट त्याचे होत नाही मग कमी वापरल्यानंतर.
हां हां, होत नाही कमी वापरल्यानंतर, साईड इफेक्ट होणार दिसून येतात.
पण अतिप्रमाण वापरल्यामुळं त्याचे साईड इफेक्ट नंतर दिसून येतात, जे आल्याच्या उत्पन्नावर ते परिणाम करतात.
आणि जरी तुम्हाला आत्ता नाही दिसलं तरी ते आलं ज्यावेळेस तुम्ही पुढे बियाणे म्हणून वापरता तर कदाचित त्याच्यात जेनेटिकली तो प्रॉब्लेम येऊ शकतो.
हम्म. हा. बरोबर आहे. आल्याला मातीची भर किती वेळेस लावता तुम्ही?
आलेल्या मातीची भर गरजेनुसार दोनदा तीनदा, 3 वेळा तरी होतीच.
अच्छा, 3 वेळेस.
हां, एकदा लागण केल्या केल्या होती, त्याच्यानंतर मध्यंतरी लागवड टाकताना एक होती, आणि त्याच्यानंतर ज्यावेळेस तुमच्या बांड्या पडतात आणि बांड्या पडल्यानंतर आपण प्लॉट किती दिवस ठेवणार आहे त्या ह्याच्यावर तिसऱ्यांदा केल्यानंतर जर खोडवा ठेवणार आहे तर मग पाऊस सुरू व्हायच्या आधी की परत एकदा चौथ्यांदा केली जाते.
हा. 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 बरोबर. हा. अच्छा. बरोबर आहे. सातारा भागात जास्त जर पाहिलं तर प्लॉट नोव्हेंबर डिसेंबर न काढता जास्त आडसालीच adrak काढली जाते, त्याचं कारण खोडव्याकडं.
हां, खोडव्याकडे जास्त नियोजन, कारण की बऱ्याच ठिकाणी काय होतं उत्पन्न तेवढं होत नाही पावसाच्या प्रमाणामुळे, जे आपण जे टार्गेट आहे ते भेटलं जात नाही.
हा.
आणि जर तुमचा प्लॉट चांगला आहे तर हा सगळा मार्केटचा आहे, म्हणजे जर मार्केट जर वाढलं तर तुमचा प्लॉट तुम्ही डिसेंबरमध्येच काढणार, पण जर मार्केट नाही वाढलं तर तुम्ही पूर्णपणे खोडव्यापर्यंत जून जुलै, म्हणजे साधारणतः आमच्याकडे म्हणलं जातं की गणपतीच्या दरम्यान दर जास्त राहतात आल्याचे, त्या आणि त्या पद्धतीला आम्ही विचार काय करतो, औरंगाबादचं बियाणे, औरंगाबादचा माल कधी काढला जातो, बेंगलोरचा माल कधी काढला जातो, हे दोन्ही माल मार्केटला कधी नसतात, त्यावेळेस आपला माल मार्केटला गेला पाहिजे.
हम्म. हम्म. बरोबर आहे. हा हा. म्हणजे ऑगस्ट महिन्यापर्यंत ठेवता तुम्ही. हम्म. हा हा. हा हा. हम्म हम्म. बरोबर आहे.
म्हणजे ह्याचा अभ्यास केला जातो थोडासा मार्केटचा करताना की ह्याची जे तर आपण जर ह्याचं बेंगलोरचं बघितलं तर जानेवारीच्या दरम्यान लागण होतात बऱ्याचदा, ते 6 महिन्यातच तो माल येतो.
बरोबर आहे. हा हा. हा हा.
म्हणजे तो जून जुलैला माल आलेला असतो, त्यावेळेस दर डाऊन असतो, बरोबर, त्यावेळेस कोण काढत नाही, मग तो माल संपतो 1-2 महिन्यात.
हा. काढत नाही.
म्हणजे जास्त खाली पाऊस जास्त झाला की तो संपतो. मग गणपतीच्या टायमिंगला ज्यावेळेस दर चढतात मग त्या टायमिंगला एक तर काढलं जातं, नाहीतर मग डिसेंबरच्या दरम्यान एक तर काढलं जातं. बियाण्याच्या टायमिंगला ज्याची जशी गरज आहे त्या पिरियडला एक काढलं जातं, अंदाज घेऊनच काढला जातो शेतकरी तोच.
बरोबर. हा हा. म्हणजे बाजारभावाचा अंदाज घेऊनच तुम्ही माल काढत असता, मग तो नोव्हेंबर डिसेंबर असो की खोडवा ऑगस्ट सप्टेंबरमध्ये असो.
हां, किंवा मग असं
बरोबर आहे. उत्पन्न वाढीसाठी आपण ज्या आपल्या शेतकरी मित्रांनी या अवस्थेत जर आला असेल तर कोणकोणती खतं सोडली पाहिजे?
उत्पन्न वाढीसाठी तुम्ही जर आधी बऱ्याच प्रमाणात खतं दिली असेल तर तुम्ही जीवाणूंचा जे वापर जास्तीत जास्त करता येतो. आता शेणखत जर तुम्ही म्हणाल तर ते लगेच उपयोगात येत नाही. शेणखत एक 4-6 महिन्यांनी उपयोगात येतं. तर आता आपण जे शेणखत दिले ते आता पूर्ण उपयोगात येणार, तर त्याचा वापर वाढण्यासाठी आपण जीवाणू तर वापरले पाहिजेत.
हम्म. हा हा.
त्याबरोबर तुमची जे अपग्रेडिंगचे ग्रेड आहेत <coughs> 13-0-45 असून द्या किंवा 52-34 असून द्या, म्हणजे ज्याच्यामध्ये पोटॅशचं आणि फॉस्फरसचं प्रमाण पण राहतं.
हा हा.
नत्राचं प्रमाण इथनं पुढं केलं तर पानाला कवळकी येते, कवळकी आली की जे शेंड्याचं करप्याचं प्रमाण वाढतंय, त्यामुळं नत्राचं प्रमाण कमी करून तुम्ही फॉस्फरस आणि त्याबरोबर स्ट्रेस राहू नये म्हणून मायक्रोन्युट्रिएंट
हा हा. वाढतं, बरोबर आहे. कमी करून. हम्म. म्हणजे आले जे वाढीच्या आहारी न जाता नायट्रोजन कमी द्यायचं, फॉस्फरस आणि पोटॅशचे खतं जास्त द्यायचे.
नाही, हां, तुमचा माल वाढला पाहिजे, माल वाढला पाहिजे, मालाची क्वालिटी वाढली पाहिजे.
बरोबर आहे. माल वाढला पाहिजे, कंद पीक आहे. बरोबर आहे.
ह्याच्याकडे तुम्ही जर हाईट देत बसला तर हाईट वाढणार, खाली माल नाही वाढणार.
हम्म. हम्म. बरोबर.
असं म्हणजे वैयक्तिक माझं मत आहे की हां
<laughs> आहेच ना तसं. तर सरासरी आता एवढं सगळं नियोजन केल्यानंतर नोव्हेंबर डिसेंबरमध्ये जर आपण आज माल काढला, आजचा ॲव्हरेज आणि खोडव्याचा ॲव्हरेजमध्ये किती अंतर, तुम्हाला किती फरक जाणवतो?
हां हां साधारणतः दीड पट फरक पडतो.
फरक पडतो.
हां, म्हणजे जर आत्ता जर मला जर इथं जर 30 गाड्या सापडणार आहेत, म्हणजे साधारणतः 500 किलोच्या एक गाडीच्या हिशोबाने एक 15 टन माल सापडणार आहे, तर तोच माझा 22 टनाच्या आसपास जाईल.
हा. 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 अच्छा.
हां, एक 1.5 पट पकडला ना, त्यातनं पण जर क्लायमेट पुढं चांगलं राहिलं, माझ्या नशिबाने थोडीशी साथ दिली, माझं कष्ट जर हे झालं तर ते काय म्हणतात दुप्पट पण होईल.
हा हा. हम्म. दुप्पट पण होईल, बरोबर आहे.
हां, कारण की आहेत आमच्याकडे शेतकरी आहेत की ज्यांनी तिथपर्यंत गेलेले आहेत.
हम्म. हम्म हम्म. बरोबर आहे.
हां
म्हणजे जर आता जर काढलं तर समजा तर तुमच्याकडे गाड्यांचं म्हणल्यानंतर 5 क्विंटलची एक गाडी असते.
हां
आपल्या भागात आपण क्विंटलवर म्हणतो, 150 क्विंटल आलं निघलं, 200 क्विंटल आलं, तर सातारा भागामध्ये एक गाडी ही 500 किलोची असते, म्हणजे 5 क्विंटलची.
हां
तर मग या ठिकाणी उत्पन्न कसं मोजलं जातं? 10 गाड्या माल निघाला, 20 गाड्या माल निघाला, हेच उत्पन्न त्यांचं खोड्यामध्ये जास्त 30 गाडी, 40 गाडी, बरोबर आहे की नाही, 50 गाडी, अशा पद्धतीनं आल्याचं उत्पादन म्हणजे जे आहे मोजमाप केलं जातं आणि अशा पद्धतीनं उत्पादन सांगितलं जातं.
हां.
ते बरोबर आहे.
आणि संदीप भाऊ, साधारणतः आता तुम्ही आले संदीप भाऊ, आता जे तुम्ही आले लागवड केले तर साधारणतः सुरुवातीपासून तर आले निघेपर्यंत तुमचा एकरी खर्च किती?
साधारणतः आल्याचा एकरी खर्च आम्ही जर बियाण्याच्या किमतीवर धरला जातो, पण गुंठ्याला आम्ही सरासरी एक 5,000 रुपये खर्च करतोच प्रति गुंठा.
प्रति गुंठा 5,000
साधारणतः 2 लाखाच्या पुढं हा खर्च जातो आणि 3 लाखापर्यंत आम्ही शक्यतो त्या ह्याच्यामध्ये, कारण की जरी 3 लाखाच्या ह्याच्यामध्ये आम्ही बसवायचा प्रयत्न करतो ते, कारण की जरी समजा गुंठ्याला एक गाडी पडली आणि जर 10,000वर दर आला तर 3 लाख रुपये आपले होतात, 3 ते 4 लाख, म्हणजे आपल्या लॉसमध्ये न जाता आपल्याला प्रॉफिटमध्ये राहावं ह्या याने तो खर्च केला जातो.
खर्च आहे.
आणि ह्यामध्ये कसं आहे की जर दर वाढतोय तर खर्च वाढवला जातो, जर दर कमी राहतोय तर खर्च वाढवत नाही.
आता तुम्ही सुरुवातीला जे आलेला खर्च करतात, पण खोड्याला पण त्याच जोमानं परत स्टार्टिंग खर्च करतात.
हो, परत त्याच जोमाने खर्च केला जातो, कारण की आपल्याला उत्पन्न चान्स असतो पुढं दर वाढ,
म्हणजे साधारणतः तुमचं जे आलं लागवड आहे तर आलं निघेपर्यंत तुमचा खर्च हा चालूच असतो.
हां चालूच असतो. म्हणजे फक्त एक 15 दिवस आम्ही वॉटर सोल्युबल खतं सोडत नाही गणपतीनंतर, म्हणजे सप्टेंबर ऑक्टोबर तुम्ही जे म्हणता, आपण जे पितृ पंधरावडा म्हणतो, पक्ष
हां हां
हा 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 हा
पंधरावडा, तर त्या 15 दिवसाच्या 20 दिवसाच्या पिरियडमध्ये आम्ही स्टॉप असतो, म्हणजे त्या दिवसात सड होण्याचं प्रमाण वाढतं.
तेवढा स्टॉप असतो फक्त.
आणि अजून आंतरपिकं कोणकोणती घेता तुम्ही?
आंतरपिकं आपण आत्ता तर मिरची आहे, मिरची नंतर बांड्या पडल्यानंतर आपण चवळी घेतो, काही जण ज्वारी घेतात, मका घेतात, म्हणजे ज्याच्या सावली करण्याचं ज्याला योग्य वाटतंय त्या पद्धतीने ती आंतरपिकं घेतली जातात.
हा हा.
म्हणजे ज्याला ज्या गोष्टीची सावली जास्त वाटते. आता आम्हाला ह्यावर्षी आमचे मित्र आहेत, त्यांनी सांगितलं की यावर्षी तुम्ही झेंडू लावून बघा, आल्यामध्ये झेंडूची पण सावली जास्त असते, तर आम्ही यावर्षी झेंडूचा प्रयोग करणार आहे.
हां हां
त्याच्या आधी केला नाही, पण यावर्षी करणार आहे.
चालेल चालेल. धन्यवाद संदीप भाऊ, तुम्ही जी मोलाची माहिती दिली ते आमच्या शेतकरी मित्रांना आणि आपल्या Satyam Agro Kannadसाठी खूप मोलाची ठरणार आहे.
धन्यवाद.
आणि जे पुढील सीझन येणार आहे त्यासाठी आता तर आले फुगवणीसाठी वगैरे जे नियोजन आहे त्याचा फायदा होणारच आहे, पण पुढील सीझनसाठी सुद्धा आपल्याला काय काय आपल्या शेतकऱ्यांसाठी आणि Satyam Agro साठी कोणतं नवीन तंत्रज्ञान आपल्याला वाढवता येईल त्याकडे आपलं लक्ष राहणार आहे. संदीप भाऊ हे आपले जवळजवळ 5 ते 6 वर्षापासून आपले मित्र आहे, आपल्या कॉन्टॅक्टमध्ये राहतात, पण आज योग आला आणि आपण त्यांच्या डायरेक्ट शेतावर आलो आणि त्यांच्याकडून आपल्याला खूप काही माहिती भेटली. बरीचशी माहिती आपले जे यूट्यूब चॅनलवर जे सदस्य आहे, आपले शेतकरी मित्र आहे, त्यांना माहिती भेटणारच आहे. व्हिडिओ अवश्य पहा मित्रांनो, जेणेकरून आपल्याला आलं उत्पादनामध्ये खूप मोठा फायदा होईल. चला मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.